घरी झटपटीत आणि कुरकुरीत कोबी मंचुरियन झटपटीत आणि चायनीज चव नक्की ट्राय करा. चला तर मग आपण करूया. इथे आपण खूप सारा कोबी बारीक करून घेतलेला आहे. गाजर, एक गाजर घेतला आहे किसून, शिमला मिर्च आणि 5 इंचा कांदा, लसूण बारीक करून घेतला आहे, आल्याचे तुकडे आणि हिरवी मिरची, काळी मिरी पावडर 1 चमचा, मीठ चवीप्रमाणे, सोया सॉस 1 चमचा, 1 चमचा रेड चिली सॉस. हे मिश्रण एकत्र करून घेऊ. यामध्ये पाणी टाकायचं नाही थोडं पण. हे अर्धी वाटी पोहे घेतलेले आहे व अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर. मंचुरियनला चांगली बाइंडिंग येण्यासाठी पोहे आणि कॉर्नफ्लॉवर आपण बारीक करून घेऊ. हे मिश्रण आपण याच्यामध्ये मिक्स करू. आणि मिक्स करून घेऊया चांगलं. याचे आपण गोल गोळे बनवून घेऊ, छोटे छोटे. हे मंचुरियन बॉल आपले तयार आहे. आता आपण हे तळून घेऊ. आपण हे बॉल आता तळून घेऊ मंद गॅसवर. आपण आता याची ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये 1 टेबल स्पून तेल घालू. लसूण लसूण नॉर्मल कलर येईस तर भाजून घेऊ, लाल कलर येईस तर.
कांदा, जास्त भाजून नाही द्यायचा कांदा व लसूण, थोडासा सोनेरी रंग येईपर्यंतच भाजू. इथे 2 टेबल स्पून कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्यामध्ये आपण पाणी घालून मिक्स करू. शिमला मिर्च, आल्याचे तुकडे, इथे 1 टेबल स्पून सोया सॉस, 1 tablespoon red chilli sauce आणि 1 टेबल स्पून टोमॅटो सॉस. यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकू. यासाठी थोडंसं जास्त पाणी टाकू आपण, म्हणजे ग्रेव्ही थोडीशी लूज होईल. बॉल टाकू, विनेगर टाकूया 1 चमचा भर. हे आपले मंचुरियन तयार आहेत. हे आपले मंचुरियन तयार आहेत. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.